शरद पवार आणि अजित पवार आज एकाच मंचावर बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्रातील कार्यक्रमाला उपस्थित राहणार. उद्यापासून विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला सह्याद्रीवर चहापान. विरोधक चहापानाला येतात का याकडे लक्ष. राणे इतक्या उंचीवर सहजासहजी गेलेले नाहीत. गोगावलेंचं नारायण राणे यांच्या संदर्भात खळबळजनक विधान. राणे यांच्यावरील केसेस मर्डरचा उल्लेख केल्यानं चर्चांना उधाण. ठाकरे गटाला नाशकात मोठा धक्का. विलास शिंदेंचा आज शिवसेनेत प्रवेश. काही माजी नगरसेवकही प्रवेश करण्याची शक्यता. अंतरवाली सराटीत आज मराठा समाजाची बैठक. जरांगे पाटलांनी बोलावली राज्यव्यापी बैठक. हाजी अलीच्या समुद्रात तीन जण बुडाले. अस्थि विसर्जनादरम्यान दुर्दैवी घटना. दोघांचा मृत्यू, एक जण बचावला. नवजात अर्भक रस्त्यावर सोडणारी महिला सापडली. चोवीस तासात पनवेल पोलिसांची यशस्वी कारवाई. प्रेम प्रकरणातून प्रकार घडल्याचा संशय.